हे घे बाळा दोनशे रुपये, जा पनीर घेऊन ये, तुझे मामा येऊ लागल्यात.
आई, तात्याच्या डेअरीतून लगेच आणतो.
ए थांब थांब, कुठे चाललास दोनशे नोट घेऊन?
मामाला आल्या, ताईनं पनीर आणाय पाठवले.
पनीर म्हणजे आमचे पाहुणे आले म्हणजे हिनं रात्रीचे शिळे तुकडे करून खाऊ घालत्या आणि हिनं पाहुण्याला हिच्या पनीर खाऊ घालत्या. थांब तू इथंच बघतो हिला. सुनी, ए सुनी, इकडे बाहेर.
काय
लय पैसे जास्त झालेत का तुला? तुझ तुला लय अंबानी झाल्यासारखं वाटलं का?
हो काय झालं, उगाचच का बोंबलालाय?
तुझा भाऊ आला म्हणजे पनीर आणि माझे पाहुणे आले म्हणजे शिळे तुकडे. लय पैसा जास्त झाला का तुझ्याकडं? हा, ते गप पैसे घे आणि डब्यात ठेव आणि गप संध्याकाळी चटणी आणि भाकरी कर. बाळा हे घे पाचशे रुपये, अर्धा किलो श्रीखंडान आणि उरलेल्या पैशाचे गुलाबजामुन आण. सगळेजण खाऊ आपण. सुनी, तुला कुठं शॉपिंगला जायचे आहे आणि जर पैशाची गरज पडली तर भीक माग, पण मला पैसे मागू नको.
बोला की.
हा.
बरोबर.
आता काय कर, देव पूजव.
देव पूजायचे का?
देवाला निवत कर.
हा.
मी वाघे घेऊन येतो आता आरती करायला.
कशाला?
आरती करून देवाची.
मग अर्धा किलो जा ना.
काय अरे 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 अरे, वांगे नाही, वाघे वाघे.
वांगे?
काही मुलांच्या छातडात मन नाही, अख्खं गर्ल्स हॉस्टेल असते. आता तुम्ही हे म्हणू नका की माझवाला खूप वेगळा आहे. बायको गोड असेल तर आयुष्याचा मुरंबा होतो आणि तिखट असेल तर लोणचं होतंय. पण नवरा गोड असो, तिखट असो, खारट असो, त्याची मात्र चटणीच होते.
अय, तुझा फेवरेट सब्जेक्ट कोणता आहे?
गणित, मॅथ्स. मी लहानपणीपासूनच गणितामध्ये खूप फास्ट आहे.
असं आहे काय?
हो.
बारा पंच किती?
पंचेचाळीस.
चुकलं.
बघा किती मी फास्ट सांगितलं. मी गणितात लय फास्ट आहे. विचारा दुसरं.
काही मुलांच्या छातडात मन नाही, अख्खं गर्ल्स हॉस्टेल असते. आता तुम्ही हे म्हणू नका की माझवाला खूप वेगळा आहे.
अगं ए पिर्या बाई, कधी तर म्हण घरी या बाई.
नको बाई, तुला बोलवायला मला काय पुरत नाही बाई. एकदा आली का म्हसाड पाण्यात बसल्यावर आणि जेच बसते दिवस दिवस भर, ते उठतच नाही.
अगं तो जावाच काही नवजुना सांगाव म्हणलं काढा विषय, पण तो काही मूड दिसाय ना वाटतं. जाऊ दे.
ये ना, चहा टाकते तुझ्यासाठी, काही नाही तर भाकर तुकडा खाय, दोन घास खाय, ये बस बस.
अगं भाकर तुकड्यानं पोट भरतं का बाई? मामा कळवून भरताय.
काय?
अगं काही नाही, अगं तो जावाला दोन तोंडाचं मधल्या दांडीचं काही केलं म्हणते बाई तिच्या नवऱ्यानं.
दोन महिन्याचं एक दांडीचं हे काय आणलं नवीन?
अगं देरानं केलं, नवऱ्यानं लावलं असं आलं बाई माझ्या कानावर.
हा, एक दांडीचं म्हणतीये का तू? म्हणजे दोन तोंडाचं एका दांडीचं एक दांडी येते.
हा तेच ते एक दाणीचं.
कशाचं काय केलंय तिला, मलाच केलंय ते काही घेऊन पळते का ग? हे बघ, माझ्या नवऱ्याने मला गळ्यातलं, नाकातलं, कानातलं, पायातलं सगळं केलेलं आहे. माझी हौसच फिटली बाई.
आता बाई पा बाई, अहो पहिल्यासारख्या बाया तरी राहिल्या का?
बचपन से एक सपना था कि कोई ऐसा मिले जिसकी खातिर पूरी दुनिया भूल जाऊं, फिर मुझे मोबाइल मिल गया।